हाय फ्रेंड्स, तर कल्पना हा विषय मला खूप आवडतोय आणि कल्पनेवर मी बरंच काही लिहिलेलं आहे. बरंच काही यूट्यूबवर पण मी अपलोड करत असते, पण यावेळेस मी पहिल्यांदाच बोलून दाखवत आहे. कल्पनेवर माझा खूप विश्वास आहे. कल्पना मनात केली एखादी तर ती सत्यात उतरवते. स्वप्नापेक्षाही कल्पनेत खूप ताकद आहे. तर हे एवढंसं असं छोटंसंच लिहिलेलं आहे, एवढंसंच लिहिलेलं आहे, ते वाचून दाखवते. मन लावून ऐका आणि तुम्ही नक्की करून बघा. खरं तर कल्पनेवर या सृष्टीची निर्मिती झालेली आहे. याचं याचं एक उत्तम उदाहरण तुम्ही तुमच्या इच्छेने पडताळून पहा. जिथे कुठे असाल तिथे लगेच करून बघितला तरी चालेल, फक्त त्याला वेळ दिला पाहिजे. काय वेळेच्या अपेक्षेनं तुम्ही ते मागणार आहात ते तुम्हाला माहिती. मी एक तुम्हाला उदाहरण देते. मी एकांतात आहे, म्हणजे मी कायम एकटीच असतोय. मी एकांतात जाणार, गच्च डोळे मिटणार. गर्दीच्या ठिकाणी असाल तर डोळे मिटायची काही गरज नाही, फक्त मनावर हात ठेवा, हृदयावर, आणि कल्पना करा की असं असं व्हायला पाहिजे. आता मी एकटी आहे दुकानात, त्यामुळे मी एकटी डोळे गच्च मिटणार आणि कल्पना नुसती अशी करणार की अचानक असं मी डोळे मिटलेत, म्हणजे कामात व्यस्त आहे आणि अचानक छोटी मोठी ऑर्डर मला, म्हणजे मी काय म्हणणार, मला एखादी छोटी मोठी, माझी खानावळ आहे त्यामुळे मला एखादी छोटी मोठी ऑर्डर यावी असं मी म्हणणार आहे. आणि इतकी पण छोटी नको आणि खूप पण मोठी नको, म्हणजे माझ्या चेहऱ्यावर मला मला हास्य दिसलं पाहिजे इतकी ऑर्डर असावी, इतके पैसे मी आज आता मिळवावेत अशी माझी अपेक्षा. तिन्ही संध्येची वेळ आहे त्यामुळे लय मोठी ऑर्डरची अपेक्षा मी करणार नाही. एक दोन किलोच्या बिर्याणीची किंवा एक वीस पंचवीस चपात्या किंवा पन्नास चपात्यांची ऑर्डर मी करू शकतोय, वीस पंचवीस भाकऱ्यांची ऑर्डर मी करू शकतोय, एकदम दहा पंधरा डबे पण मी करू शकते. ह्यातली एखादी कल्पना मी करणार आहे, कारण की तेवढा वेळ पण द्यायला पाहिजे ती कल्पना सत्यात उतरायला. आणि वेळ पण मी किती दिला आहे ह्या, म्हणजे आता सहा साडेसहा वाजलेले आहेत, रात्री आठ साडेआठ पर्यंत दोन तासाचा वेळ दिलेला आहे अशी मी कल्पना केली माझ्या तर तसं मी तुम्ही तुमच्या ठिकाणी तुम्हाला जी कल्पना करायची आहे तसं करू शकताय. तर आता माझ्याकडे रात्रीपर्यंत वेळ आहे, तुम्हाला मी म्हटले. आता तुमच्यासाठी सांगते एक उदाहरण. समजा तुम्ही असे बाहेर मार्केट बाहेर आता मार्केटमध्ये कुठं आहात किंवा जॉबवरती आहात आणि म्हणजे तुम्हाला आज म्हणजे आता चार पाच तारखेचा चार पाच तारखेची तारीख चार पाच आहे फेब्रुवारीची, मग पगार तुमचा व्हायचा आहे किंवा इन्स्टिट्यूट वगैरे काहीतरी मिळवायचं आहे तुम्हाला किंवा असं काहीतरी, किंवा ऑफिसमध्ये किंवा बाहेर असं जिथं तुम्ही वावर करता तिथली एखादी व्यक्ती, स्त्री किंवा पुरुष तुम्हाला जर जास्त आवडत असेल आणि त्यांनी तुम्हाला बघून स्वतःहून बोलावं असं वाटत असेल, बॉस तुमच्यावर खुश होऊन खुश होऊन तुम्हाला बोनस इन्स्टिट्यूट मिळतोय, कोणत्याही सीझनला तुम्ही काम चांगलं केलं तर इन्स्टिट्यूट मिळतोय, तो इन्स्टिट्यूट तुम्ही मागू शकताय की देवा मला ह्या महिन्यात फेब्रुवारी व्हॅलेंटाईन डे आहे फेब्रुवारी, आणि एकतर मला मुलीकडनं चांगलं प्रपोज यावं किंवा मला ती व्यक्ती आवडते, तो माणूस आवडतो आणि त्याच्याकडनं मला स्वतः त्याच्याकडून मला प्रपोज यावं, त्यांना माझ्याशी थोडा वेळ काढून बोलावं वगैरे, आणि असं काही पण तुम्ही मागू शकताय. पण तुम्ही जे मागणार आताच त्यांनी तुमच्याशी बोलावं हे सुद्धा म्हणू शकतो की मी जायच्या आधी त्यांनी माझ्याशी बोलावं, किंवा आजचा पगार माझ्या आज पाच तारीख आहे, पगार आजच्या आज जमा व्हावा, इन्स्टिट्यूट मला आजच्या आज डिक्लेअर व्हावा, माझं प्रमोशन व्हावं, आज मला प्रमोशनचं चालू आहे, तर हे तुम्ही मागू शकता. फक्त त्याला वेळ दिला पाहिजे. सगळं खरं सांगू काय, म्हणजे तुम्ही काहीही मागू शकता कुठं असेल तिथं. बरं बसते गर्दीत सुद्धा तुम्हाला एखादी गोष्ट कोणतरी मुली लेडीज वगैरे आवडली असेल, तिने तुम्हाला बघायचं असेल, बोलायचं असेल, तर ती सुद्धा तुम्ही कल्पना करू शकताय. डोळे गर्दीत असेल तर डोळे मिटू नका. लगेच बोलून कल्पना अशी उघड्या डोळ्यांनी पण बोलून व्हायला पाहिजे. फक्त तुम्ही किती आत्मीयतेने ती कल्पना बोलताय, किती तुम्हाला ती सत्यात उतरवायची आहे, याच्यावर सगळं निर्भर आहे. वेळ आणि तुमची आत्मीयता त्या कल्पनेसाठी किती हे महत्वाचं आहे दोन गोष्टी. तर हे म्हणजे बोलायला का वाटते मला हे मला कल्पनेच्या म्हणजे मी कल्पनेच्या दुनियातच मी माझं जे विश्व निर्माण केले, म्हणजे आम्ही दोघं पण म्हणजे मला हे कल्पना देतात. आमच्या साहेबांचं कसं आहे, मला ते कल्पना देतात आणि मी ती सत्यात उतरवते. हा बाबा ह्यांची इच्छा आहे ना, तर ते मी करणार. ते करणार नाहीत काय, पण मी करून दाखवते ते. तर एकशे एक टक्के तुम्ही आज याचा ट्राय करा. कल्पनेवर सगळं निर्भर आहे. कल्पना करा, सत्यात उतरेल की नाही ती मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ह्या नक्कीच ट्राय करून बघा. आज कुणाचा पगार व्हायचा असेल तर पगार, कुणाला इन्स्टिट्यूट पाहिजे असेल तर इन्स्टिट्यूट, कुणाला व्हॅलेंटाईन दिवसाचे म्हणजे आठ दिवसाचं वेट करून जर कुणाला व्हॅलेंटाईनचं प्रपोजल पाय प्रपोज पाहिजे असेल तर ते बी करून बघा, मिळणार नक्की, मला फुल गॅरंटी आहे.